नमस्कार. व्हायटमिन ए भरपूर असलेलं जे फळ अगदी वर्षभर अवेलेबल असतं, पपई. हे पपईचं झाड माझ्या मागे आहे. अगदी वर्षभर ती बाजत राहते, कुठे ना कुठे आपल्याला वर्षभर ती फळं मिळत राहतात. हे तीन प्रकार असतात, एक तर मेल असतो किंवा नर, मादी किंवा female, आणि दुसरं म्हणजे हर्मोफ्रोडाईट, म्हणजे नर आणि मादी एकत्र, असं असं ते तीन प्रकार असतात त्याच्यामध्ये. पपईला ज्यावेळेला फलधारणा होते त्यावेळेला ती पार्थिनोकार्पी नावाच्या एका पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने होऊ शकते. म्हणजे त्याला फलधारणा होण्यासाठी पॉलिनेशन होण्याची आवश्यकता नसते. फणस, आंबा ही सगळी फळं असतात, त्याला पॉलिनेशन झाल्यानंतर मग त्याला फलधारणा होते. तसं पपईमध्ये होण्याची गरज नसते. ते फळ एनिवेज ते तयार होतंच. फक्त त्याच्यामधल्या जे बिया असतात ते तुम्ही कधीतरी ऑब्झर्व केले असतील की त्या एखाद्या पपईमधल्या बिया पांढऱ्या असतात. तर त्या पांढऱ्या ज्या बिया असतात त्या पॉलिनेशन न झाल्यामुळे त्या पांढऱ्या असतात. आणि पॉलिनेशन झालं नाही तर काय होतं की ज्यावेळेला बिया तयार होतात त्यावेळेला त्याच्यातनं नवीन जे झाड असतं ते नवीन झाड येऊ शकत नाही. ज्यावेळेला काळ्या बिया तुम्हाला दिसत असतील त्यावेळेला ते पॉलिनेशन होऊन ते झाड ते पपई तयार झालेली असते आणि त्याच्यातलं त्या ज्या बिया तुम्ही लावल्यात तर त्याच्यातनं नवीन पपईचं झाड तयार होऊ शकतं. नर, मादी आणि हर्मोफ्रोडाईट ह्याच्यामध्ये क ह्या कसा ओळखायचा आणि त्याच्या त्याच्या फुलांमध्ये काय फरक असतो, त्याच्या फळांमध्ये काय फरक असतो, हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. मादी पपई जी असते तिला नक्की फलधारणा होतेच, तिला फळं येतातच. आजूबाजूला जर नर नसेल किंवा हर्मोफ्रोडाईट पपई नसेल तर त्याला ते पॉलिनेट होत नाही, पण त्याला फलधारणा होते, त्याला फळ येतं. ही मादी पपई आहे. फुलं खूप जास्त नसतात, अति प्रमाणात फुलं नसतात, पण जिथे जिथे फुलं आहेत तिथे तिथे त्यांना ती पपईचं पपई येतेच येते. हे जे फळ आहे हे इथे आत्ता त्याची पाकळ्या खडून गेल्या तरीसुद्धा त्याच्या आतमध्ये ती ओव्हरी दिसते. हे सुद्धा जे पपईचं फळ आहे ह्याच्यामध्ये जर उघडून बघितलं तर त्याच्या आतमध्ये ती ओव्हरी दिसत असते. ह्या इथे सुद्धा हे female पपई आहे. म्हणजे ह्याला एकही फळ फूल असं नाही आहे की ज्याच्यातनं पपई बाहेर येऊ शकणार नाही. ह्या बाजूला इथे हे सुद्धा female पपई आहे. प्रत्येक ठिकाणी त्याला पपई आलेली आहे. हर्मोफ्रोडाईट जी पपई असते त्याच्या त्याला खूप फुलं येतात, त्याच्या फुलांचे देठ थोडेसे मोठे असतात, लांब असतात आणि पण त्याला सगळ्या प्रत्येक फुलाला फळ येतंच असं नाही. मला असं वाटतं की ती जरा लांब असतात. त्याच्यातले जे कोणी तज्ज्ञ असतील त्यांनी आम्हाला नक्की गाईड करावं. मादी पपई असते हिची फळं थोडीशी गोल असतात. नर पपई जो असते त्याच्यामध्ये अजिबात फलधारणा होत नाही, ते त्याला मागे ओव्हरी नसते, अजिबात नसते आणि त्याच्यात फलधारणा होण्याची शक्यता अजिबात नसते. पपईचं जे झाड असतं ते अगदी कमी जागा घेणारं असतं, त्याला ऊन बाकी भरपूर लागतं आणि सगळ्या बाजूनी ऊन लागतं. आमच्याकडे काय होतं की सगळ्या बाजूनी ऊन मिळत नाही, मग त्याच्यामुळे आमची पपईची झाडं खूप उंच उंच होतात आणि मग त्याच्यामुळे पपया काढणं जरा अवघड होतं. जिथे बाग आहे त्यांना हे पपई लावण्यासाठी एकदम उत्तम असं झाड आहे, कारण सतत त्याला फळं येत राहतात.
फक्त त्याचं नर मादी हे ओळखता आलं पाहिजे. नराचा उपयोग काहीच होत नाही तसा, त्याच्यामुळे नर काढून टाकावा. पण मादी पपई किंवा हर्मोफ्रोडाईट पपई ज्या असतात त्याच्या त्याला भरपूर पपया लागतात, खूप तुम्हाला क्रॉप मिळतं त्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे असं पेरिनियल नाही, म्हणजे खूप वर्षानुवर्ष त्याला, जसं एकदा आंबा लावला, फणस लावला की तो वर्षानुवर्ष तिथे तुमची जागा ती अडकून ठेवतो, तसं हे पपईचं नसतं. ते एक दोनदा फळं येऊन गेली की ते मरून जातं आणि तिथे तुम्ही दुसरं काहीतरी लावू शकता. तर तुम्हाला जर फळांची झाडं लावायची असतील तुमच्या बागेमध्ये तर पपईची झाडं नक्की लावा.